आज शनिवार वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बँक ऑफ बडोदाच्या एकशे सतराव्या वर्धापन दिवसानिमित्त Inner Wheel club of Bhusawal rotary Vaidya Brahmadatta Sharma आणि डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज आणि रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिर बँक ऑफ बडोदामध्ये आयोजित करण्यात आले होते. यामध्ये जवळपास पंचवीस लोकांनी नाव नोंदवले होते, त्यापैकी एकवीस लोकांनी रक्तदान केले. सदर उपक्रमामध्ये इनरव्हील क्लबच्या इंटरनॅशनल ट्रेझरर सौ रश्मी शर्मा यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. सोबत भुसावळ क्लबचे अध्यक्ष राजश्री कात्यायनी, सेक्रेटरी प्राची राणे तसेच क्लबचे इतर सदस्य कमल सचदेव, श्रीमती आशा पाटील, सीसी, श्रीमती स्वाती देव, सौ रुचिका शर्मा, सौ संगीता चांडक, सौ पद्मा दरगड, नीता चोरडिया, मनीषा काबरा, अलका भटकर आणि सुनंदा भारूड या उपस्थित होत्या. सौ राजश्री कात्यायनी यांनी रक्तदान केले. आवाज जनतेचा न्यूज करिता Kaleem pilot, Bhusawal.
Yes madam.
आज इनरव्हील क्लब ऑफ भुसावल रक्तदान शिविर ले रहा है रोटरी क्लब भुसावल के साथ और बैंक ऑफ बड़ौदा के जो वर्धापन दिन है एक सौ सत्रहवां, उसके निमित्त। रक्तदान को हम हमेशा महादान कहते हैं और देखिए, मैक्सिमम तो मैं जो कहती हूँ कि लेडीज़ को काफ़ी बार रक्त की कमी रहती है, फिर भी लेडीज़ ने भी यहाँ दस लेडीज़ ने यहाँ रक्तदान दिया, ये बहुत बड़ी बात है। और लेडीज़ को ही कई बार रक्त की ज़रूरत होती है, तो इस रक्तदान के द्वारा हम कईयों की मदद कर पाएंगे। ये बहुत अच्छा ध्येय लेके इनरव्हील क्लब भुसावल चल रहा है। मैं कॉन्ग्रेचुलेट करती हूँ हमारे क्लब की प्रेसिडेंट राजश्री मैडम को, secretary Prachi and all the members जो यहाँ पे आके मेहनत ले रहे हैं इस कार्यक्रम के लिए। And thanks to Bank of Baroda and Rotary Club of Bhusawal, जिन्होंने ये मौका दिया हम मिलजुल के ये कार्य कर सकें। Thank you very much.
Okay, yes.
Bank of Baroda के एकशे सतराव्या वर्धापन दिवसानिमित्त आज अ, रोटरी क्लब आणि इनरव्हील क्लबतर्फे अ, रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. हे शिबिर आम्ही दरवर्षी बँक ऑफ बडोदाच्या वर्धापन दिवसानिमित्त वीस जुलैला घेत असतो. यामध्ये आम्हाला भुसावळकरांचा खूप प्रतिसाद मिळतो. दरवर्षी आम्ही तीस पस्तीस बॉटलपर्यंत रक्त कलेक्शन करीत राहतो. यावेळेस पण आतापर्यंत बारा ते पंधरा बॉटल रक्त कलेक्शन झालेलं आहे. आम्हाला उमेद आहे की भुसावळकर याला प्रतिसाद देतील व तीस ते पस्तीसपर्यंत या बॉटलचं आपल्याला जे गरज होईल तो आहे, त्याच्यासाठी हे रक्तदान खूप महादान आहे. माझी भुसावळकरांना विनंती आहे की जसं बँक ऑफ बडोदा आणि इनरव्हील आणि रोटरी क्लब हे असे उपक्रम करते आहे, तर त्याला आपणही खूप पाठिंबा द्यायचा, जेणेकरून ते गरजवंत आहे, कारण रक्ताचा खूप पुरवठा कमी होत चाललेला आहे भारतामध्ये, तर त्यासाठी जास्तीत जास्त रक्तदान करावे. मी गेल्या पंचवीस वर्षापासून दरवर्षी रक्तदान करतो आहे. रक्तदान केल्यामुळे उलट शरीराचं संपूर्ण जे स्वास्थ्य राहतं ते उत्तम राहतं. काही गैरसमज नाही आहे. रक्तदान दरवेळेस करायचं, कमीत कमी तीन महिन्यानंतर तर आपण रक्तदान करू शकतो. तर माझी भुसावळकरांना विनंती आहे की ह्या अशा बँक ऑफ बडोदाच्या एकशे सतराव्या वर्धापन दिनानिमित्त आपण इथे आलात, आपलं सगळ्यांचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे व अभिनंदन आहे. आपण खूप मेहनत घेतली. बँक ऑफ बडोदाचे सगळे स्टाफ आणि रोटरी क्लब आणि इनरव्हील क्लब हे सगळे स्टाफने जी मेहनत घेतली त्याला मी खूप खूप आभारी आहे. असाच उपक्रम आम्ही पुढच्या वर्षी पण घेऊ आणि भुसावळकर अशीच साथ देतील अशी मी सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.
ओके.